नमस्कार, मी पद्मावती धनंजय कोरेकर. मागच्या भागामध्ये मी आहेरा लग्न विवाहामधली आहेराची प्रथा याच्याबद्दल थोडंसं निवेदन दिलेलं होतं. जर कुणाची मनं दुखावलीच असतील तर त्यांची मी क्षमाही मागते आज या भागामध्ये. सध्या लग्नसराई चालू आहे, विवाह सोहळे धूमधडाक्यात पार पडत आहेत. विशेष म्हणजे डीजेच्या तालावर नाचणारी मुलं तीही आपल्याला सगळीकडे दिसत आहेत. पण आपण काही वेळेला आनंदाच्या भरात काही वेगळं असं करतो का, की आपल्याकडून काही अपघात होण्याची शक्यता आहे का, याचा विचार मात्र केला जात नाही आनंदाच्या भरामध्ये. सध्या आपल्याला माहिती आहे, एका लग्न समारंभामध्ये डीजेच्या प्रचंड आवाजामुळे भिंत कोसळली आणि लोक जखमी झाले. नुसतं लोक जखमी झाले हाच भाग नाही, पण डीजेचा अनुभव मला सुद्धा स्वतःला आहे की जवळ जर गेलं तर बऱ्याच लोकांना त्याचा त्रास होत असतो. लहान मुलांच्या छातीचे ठोके वाढतात, वयस्कर मुलांना माणसांचे सुद्धा छातीचे ठोके वाढत असतात. तर अशा प्रथा मला वाटतं आपण त्याला फाटा दिला पाहिजे, किंबहुना सोज्वळ स्वरूपात तो आवाज दिला गेला पाहिजे. बंद करा असं नव्हे, पण त्या आवाजाला मर्यादा ठेवून जर साजरं केलं तर तोही संस्कार हरकत नाही ठेवायला. दुसरा एक संस्कार आपल्याला याच्यामध्ये आहे की मुला मुलींच्या पाठीमागे मामा उभे असतात, मुलीच्या पाठीमागे मुलीचे मामा आणि मुलाच्या पाठीमागे मुलाचे मामा असतात. <clears throat> अर्थात ही गरज का भासलेली असावी बरं? माझ्या बुद्धीला पटलेल्या विचारानुसार असं आहे की 350 वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्रामध्ये यावणी आक्रमण जेव्हा होत असायची तेव्हा मुलं आणि मुली दोन्हीही सुरक्षित नसायचे. भर मंडपातून मुलींना पळवून नेलं जायचं आणि मग <clears throat> हा संस्कार न राहता एक आपत्ती ओढवली जायची. आणि मग याचं श्रेय आज ज्या आनंदात आपण करतो, उत्साहात करतो, आनंदात सोहळा पार पाडतो, त्याचं श्रेय मला वाटतं राष्ट्रमाता मा जिजाऊ आणि शिवछत्रपती शिवाजी महाराज यांना दिलं पाहिजे. त्यांच्या अथक प्रयत्नामुळे, दूरदृष्टीमुळे त्यांनी यावणी आक्रमणं परतवून लावली आणि सुखासमाधानानं महाराष्ट्राला जगण्याचं एक स्वराज्य दिलं, स्वातंत्र्य दिलं. तर आणि त्यामुळेच आज आपण अशा प्रकारचे सोहळे मन मानेल तशा पद्धतीनं पार पाडायला लागलेलं आहे. थोडासा संयम आपल्याला कुठेतरी राखलाच पाहिजे आपले विधी पार पाडताना. विवाहात 16 संस्कारापैकीच एक संस्कार आहे, तो सर्वजण पार पाडतात, पाडावा, त्याच्याबद्दल दुमत नाही आहे. दोन कुटुंबाचं मिलन होतं, आपल्या अवतीभोवती आपत्काळी जपणारी काही माणसं याच्यातून आपल्याला मिळत असतात आणि म्हणून हा सोहळा संपन्न होत असतो. माझ्या मनात एक विचार असा आला की जेव्हा आपण लग्न सोहळ्याला जातो त्यावेळेला काही ठराविक लोकांची नावं घेऊन स्टेजवरती बोलावून त्यांचा सन्मान केला जातो. शाल श्रीफळ दिलं जातं, कुठे टोपी उपरणं दिलं जातं किंवा नसेल तर नुसतं नावही पुकारलं जातं. अशा वेळेला सन्मान करताना वऱ्हाडी मंडळी जर 2000 आलेली असेल, 3000 आलेली असेल, तेवढ्याचा सन्मान होतो का हो? या प्रश्नाचं उत्तर मोठं गमतीचं आहे बघा. काही ठराविक लोकांची नावं घेतली जातात. कदाचित आपण आपल्या प्रतिष्ठेसाठी ती नावं घेत असू. आपला परिचय आहे खूप चांगल्या लोकांशी, खूप लोकांशी आपला ओळखी झालेल्या आहेत किंवा आपला अवतीभोवतीचा मित्रपरिवार खूप मोठा आहे म्हणून आपण कदाचित ती जपत असू, हरकत नाही त्याच्यामध्ये. पण एक मात्र असंही होतं कधी कधी की समजा गणपतरावाच्या बरोबर मारुतराव लग्नाला आलेले असतील, गणपतरावांना तुम्ही 4-4 वेळा पुकारून माईकवरून त्यांना बोलावून घेता, त्यांचा सत्कार करता आणि मग त्यांच्याच बरोबर आलेले मारुतराव खुर्चीत बसून असतात. त्यांचं काय हो? त्यांची प्रतिष्ठा नसते का? त्यांना काही इमेजच नसते का समाजामध्ये? मग त्यांना ते वाईट वाटत असतं. आणि मग अशा प्रकारचे हे जे सत्कार सोहळे होत असतात ते इतका वेळ चालत असतात, खूप वेळ चालत असतात. लग्नाची वेळ झालेली असते, तिकडे डीजेच्या तालावर मुलं नाचत असतात, त्यांनाही संयम राहत नाही. आणि इकडे सत्कार करणाऱ्यांचाही मला वाटतं कधी कधी असं होतं, संयम सुटलेला असा. जे जे कोणी हजर होतं त्यांचं नाव घेतलं जातं, पण अगोदर येऊन बसलेले लोक असतात, प्रतिष्ठित असतात, सन्मानित असतात, बुद्धिवान असतात, पुष्कळ चांगल्या प्रतिष्ठेचे लोक असतात, चुकून त्यांची नावं राहिली जातात आणि मग ती दुखावली जातात. मग त्यांच्या त्या दुखऱ्या मनाला तुम्ही कशी फुंकर घालणार? नाही, ती आपल्याकडून झालेली चूकच असते असं मलाही वाटतंय बरं का. आणि म्हणून पूर्वीच्या काळी ही प्रथा होती, पण फक्त सत्कार कुणाचा व्हायचा स्टेजवर माहिती आहे का? प्रथम व्याही आणि विहीन यांना बोलवायचे. मुलीच्या आईवडिलांनी मुलाच्या आईवडिलांचा सत्कार करायचा, त्याला व्याही सत्कार असं म्हणायचे. आणि त्यानंतर मग मुलीच्या आईवडिलांनी त्यांचे असणारे जावई, मुलाच्या आईवडिलांनी त्यांचे असणारे जावई यांना मान द्यायचा. जावई हे प्रकरण फार वेगळे आहे बरं का, याच्याबद्दल मी स्वतंत्र बोलणार आहे. पण फक्त तेवढेच सत्कार होत असायचे. आज मात्र तसं राहिलेलं नाही आहे. मग सरपंच असतील, आमदार असतील, खासदार असतील किंवा आणखीन कोणी एखाद्या पक्षाचा प्रमुख असेल, ते आले की सर्वांचं लक्ष तिकडं आणि त्यांचा सत्कार समारंभ, ते आपले येतात, आल्यासारखं करतात.
आणि दोन शब्द आशीर्वादाचे बोलून ते निघून जातात. बाकीची मंडळी तास तास, दोन दोन तास त्या लग्न सोहळ्यासाठी थांबलेली असतात. आणि असं होत असताना मग इतर लोक जे लग्नाला आलेले असतात, खूप लांबून आलेले असतात आणि लग्नाला येताना खूप आपल्याबरोबरच्या काही प्रतिष्ठित व्यक्ती असतात, त्यांचं जर नाव घेतलं नाही तर त्यांचाही अपमान होतो. बरं, दुसरी एक उणीव मला अशी जाणवलेली असते, म्हणजे माझा स्वतःचाच तो अनुभव आहे. घरी येऊन आपल्याला चांगलं निमंत्रण दिलेलं असतं, तुम्ही आलंच पाहिजे असं आवर्जून सांगितलेलं असतं. त्यांचं प्रेम असतं, आपलेही आपुलकी त्यांच्याबद्दल असते आणि म्हणून आम्ही जात असतो. सन्मान आणि सत्कार होताना असं म्हटलं जातं की स्त्रियांना कायद्यानं, शासनानं 35% राखीव जागा ठेवलेल्या आहेत, 50% राखीव जागा ठेवलेल्या आहेत. या राखीव जागांची आठवण केव्हा होते हो? फक्त निवडणुकीच्या काळामध्ये पक्षाच्या हितासाठी तेव्हाच त्यांची आठवण येते, त्याच वेळेला त्यांची नावं घेतली जातात. पण एरवी मात्र लग्न समारंभामध्ये किती स्त्रियांची नावं घेतली जातात, किती स्त्रियांचा सन्मान केला जातो. एखाद दुसरी प्रतिष्ठित स्त्री असेल, राजकीय क्षेत्रातली असेल किंवा शैक्षणिक क्षेत्रातली असेल तर तिचं नाव घेतलं जातं, पण प्रमाण 1%च समजावं लागेल. नाही, मला आलेला अनुभव असा आहे की आम्ही दोघे कुठे लग्नाला जर गेलेलो असतो, आवर्जून लग्नाला जातो जिथे निमंत्रण मिळतं तिथं, शक्य होईल तिथे, पण <clears throat> नाव मात्र शिवव्याख्याते DADASAHEB KOREKAR असं 4 वेळा घेतलं जाईल, पण त्यांच्याबरोबर आलेल्या पद्मावती कोरेकर ह्या आमच्या शिक्षिका आहेत, त्या आम्हाला शिकवायला होत्या, याचा मात्र उल्लेख होत नाही. सन्मान करावा असा हेतूही नसतो, पण तो अपमान नाही का एक प्रकारचा? बरोबरीचे आहोत, समतोलाचे आहोत, शिक्षण बरोबरीचं आहे आणि एवढं सगळं असताना आपण एकाला बोलवतो आणि एकाला नाही. माझा मुद्दा मी माझ्या नावाचा उल्लेख एवढ्यासाठी केलेला आहे की समाजातल्या अशाही स्त्रिया असतात की ज्यांचा आपल्याला कधी काळी उपयोग झालेला असतो, त्या स्त्रियांची नावं घेतली गेली पाहिजेत. आणि तो ह्या उणीवांमुळेच 20 वर्षापूर्वी आम्ही आमच्या मुलीचं लग्न जेव्हा केलं त्यावेळेला आवर्जून त्या लग्नात या दोन प्रथा मोडण्याचा प्रयत्न केला. पहिली प्रथा अशी होती, आहेर न स्वीकारणे कोणत्याही स्वरूपाचा, कारण मुलाच्या लग्नात चांगलाच अनुभव येऊन गेलेला होतो. त्याच्यात झालेली त्रेधा तिरपीट, आहेर स्वीकारणं, कोणाला त्यांच्या परतफेड करायची ती करता आली नाही आणि मग ते रुसवे फुगवे, हा खूप सारा प्रकार मला मुलाच्या लग्नात अनुभवास आलेला होता. आणि म्हणून आहेर न स्वीकारणं ही पत्रिकेत आम्ही सर्व टीप लिहून दिलेली होती. आणि दुसरा प्रथा अशी होती, सत्कार समारंभ न करणे.
माझे व्याही जे आहेत, मुलाचे सासरे रमेश अप्पा थोरात हे आमदार होते. माझे बंधू अहमदनगर दक्षिणचे माजी आमदार होते, पण कुणाचाही नावाचा उल्लेख नाही. त्यानंतर अशोक बापू पवार हेही शिरूर तालुक्यातले आमदार होते. स्टेजवर त्यांना बोलवा, त्यांचा उल्लेख करा, त्यांच्या हाताने आशीर्वाद द्या, मुला मुलींना स्वीकारा, पण सत्कार आणि समारंभ कोणाचाच ठेवला नव्हता. आणि त्यामुळे लग्नानंतर जर समाधानाची कोणती बाब असेल आमच्याकडे तर तेवढी मात्र आम्हा दोघांना खूप कमेंट मिळाल्या की तुम्ही खूप छान प्रथा केली, सन्मान सत्कार ठेवले नाहीत आणि दुसरं म्हणजे आहेरही स्वीकारलेले नाही. खरं म्हणजे ती काळाची गरज आहे असं मला वाटतं. आणि म्हणून आजच्या या भागामध्ये मला एवढंच सांगायचं होतं की मान सन्मान सत्कार करताना वेळही खूप जातो. नवरा मांडवाशी येऊन थांबलेला असतो, वऱ्हाडी मंडळीला दुसऱ्या लग्नाला कोणाला तरी जायचं असतं आणि एक एक दोन दोन तास त्या महाकर्कश आवाजामध्ये वऱ्हाडी मंडळींना, वयस्कर मंडळींना बसून राहावं लागतं. ही नक्कीच कुठेतरी खेदाची बाब असते. खरं तर सोहळा ही आनंदाची बाब आहे आणि त्याच्यात असं शक्यतो घडू नये असं हे आमचं वैयक्तिक मत आहे. कोणाला तो संस्कार करायचा असेल त्यांनी जरूर करावा, तो आनंद उपभोगावा, त्याच्याबद्दल दुमत नाही. परंतु या सत्कार समारंभासारख्या प्रकाराला, कारण खूप साऱ्या लग्नामध्ये आमचे कितीतरी पाहुणे असे आहेत की ते रुसलेले आहेत आणि मग त्यांचा रुसवा काढता काढता सुद्धा नाकी नऊ येतात बघा. दुसरं एक आहे, लग्नपत्रिकेमध्ये सुद्धा आपण काय करतो माहिती आहे का? नावं टाकत असताना बऱ्याच लोकांची भावकीची नावं टाकतो, आप्तेष्टांची टाकतो, मित्रमंडळींची टाकतो आणि त्याच्यात महत्त्वाच्या अतिमहत्त्वाच्या एखाद्या नातेवाईकाचं नाव राहून जातं आणि मग मात्र ती जखम इतकी खोलवर झालेली असते, न जाणे त्याच्याबद्दल आपण बोलू सुद्धा नाही. आणि मग ती व्यथा आहे ना, चूक त्यांची नाही आहे. आपण एकतर 15-20 नावं घालतो, त्यात ते घालायलाही हवं आपल्या जवळचे असतील तर, पण अनावधानानं झालेली चूक तिला क्षम्य केलं पाहिजे असतं आपण. काही जण मात्र काय करतात, लग्नपत्रिकेमध्ये नाव घालताना थोडंसं सुडाचं राजकारण म्हटलं तरी चालेल की मोठ्या भावाचं नाव खाली घालायचं आणि छोट्याचं वर घालायचं. कदाचित तो त्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न असेल की असं का करायचं, मुद्दामहून केले जातात. तर तो भावकीचा प्रश्न आहे, तो त्या ज्याच्या त्याच्या वर्तनाचा प्रश्न आहे, असू द्या, हरकत नाही. आणि म्हणून काही ठिकाणी लग्न सोहळ्याच्या निमंत्रण पत्रिकेमध्ये फक्त मुलाचे मुलीचे आई वडील यांच्याच नावाचा उल्लेख असतो, बाकी कुणाचंही घालत नाही. किती छान पद्धत आहे की नाही? म्हणजे अशा चांगल्या पद्धती ज्या आहेत, मान सन्मान थोडक्यात किंबहुना टाळणेच, आहेर न स्वीकारणे किंवा लग्नपत्रिकेतली नावं मर्यादित ठेवणं, हा प्रकार जर आपण स्वीकारला तर मला वाटतं हे धोके टळण्यासारखे आहेत, नाही का?
तुम्ही सहमत असालच आणि जे नसतील त्यांची मी क्षमा मागते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.